हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मस्त आहात ना? मी राजेश्री पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते. आणि चला सुरुवात करते आजच्या व्लॉगला. तर आज बुधवार आहे आणि सकाळचे आता बारा वाजलेले आहेत, कारण माझं घड्याळ पुढे आहे. तुम्ही व्लॉग पाहता, तुम्हाला माहीत असेल. सो आता मी सुरुवात केली व्लॉगला. तर आधी आत्ताच मी ना धनश्रीला कॉल म्हणजे केला होता सकाळी आणि तिचा आत्ता कॉल बॅक आला, कारण आज धनश्रीचा वाढदिवस आहे, जिच्या घराचा होम टूर मी दिलेला आणि तुम्ही सर्वांनी पाहिलं. खूप छान वाटलं मला, व्हिडिओ खूप छान सगळ्यांना आवडलेला आहे. सो तिच्याशी बोलणं झालं, तिला बड्डे विशेष केले आणि आता मी सुरुवात केली पुढच्या कामांना. आज सकाळी ना जाण्याआधी मी भांडी वगैरे घासली नव्हती, कारण थोडी थंडी होती आणि मुंबईमध्ये ना थोडी थंडी म्हणजे बावीस डिग्री झाली, वीस डिग्री झाली की असं वाटतं भरपूर थंडी झालेली आहे आणि आम्ही तेवढ्यातच एन्जॉय करतो. सो मस्त एकदम गारवा होता म्हणून थोडा वेळ झोपलेली, पाणी वगैरे झालं आणि नंतर जाताना मी मशीन लावली आणि दर्शनला मी सांगून गेली होती, तर दर्शनने कंटिन्यू केलं. नंतर तुम्हाला दर्शन इथे दिसत असेल कारण तो रेडी होते, कारण आपल्या गाडीचा आज फर्स्ट काय आहे दर्शन?
सर्विस.
सर्व्हिस आहे आणि ते न्यायचं आहे त्याला. सो तो पटकन जाऊन येईन, अर्ध्या तासात परत तो रिटर्न येईल. तर आता मी आधी भांडी घासणार आहे, त्यानंतर मशीनचे कपडे जे सकाळचे धुतलेले आहेत ते मला वाळत घालायचे आहेत. आणि आज ना कपाट आवरायचं आहे, कारण तीन दिवस झाले गेले मी कपाट आवरायचं म्हणते, पण काल पण कसं आल्यानंतर स्वयंपाक हे ते एक्स्ट्राचं जे काय करायचं होतं ते सगळं झालं, त्यामुळे भरपूर वेळ गेला आणि घड्याळात ना कधी पावणे तीन झाले कळलं नाही. मग तेवढ्या वेळेत तर काहीच होणार नाही, कारण हे आवरायचं म्हटलं तर मला तब्बल ना एक ते दीड तास हवाच आहे. तर आज मी मस्त एकदम हिरवे वाटाणे आणलेले आहेत, त्याचा पुलाव बनवणार आणि त्यानंतर भांडी वगैरे करून ना मी पटापट एकदम माझा आज कपाट आवरायला घेणार आहे. सो दर्शन is ready. तर चला आता मी जाते आतमध्ये. आणि आपल्या किचनचं ना मला ट्रॉली बनवायची होती, तर त्यासाठी एक मिस्त्री आले होते, त्यांनी पाहून वगैरे घेतलेला आहे आणि त्यांनी इथे मला काय ते सनमाईक जो असतो ना लावायचा, त्याचा एक अल्बम पण दिलेला आहे, त्याच्यातून कलर वगैरे सिलेक्ट केलेले आहेत. तुम्हालासुद्धा मी दाखवते, तर तुम्ही मला थोडं कलर सजेस्ट करा की कोणते कलर छान वाटेल किचनसाठी. आणि किचनचा एरिया खूप लहान आहे, त्यामुळे कसं जास्त असं मोठं होणार नाही आहे, थोडक्यातच तीन एक ट्रॉल्या होतील आणि एका ठिकाणी मला वाटतं दोन ट्रॉलीज होतील. सो बघूया आता. पण ॲक्च्युली आधी त्यांनी मला जरा बजेट किती आहे काय आहे ते कोटेशन द्यायला हवं, मग त्याच्यानंतर मी विचार करेन काय करायचं आहे. सो चला, तर याच्यामध्ये असे छान छान कलर्स आहेत, हे पहा.
मजा येते.
पण हे काही मला एवढं आवडलं नाही आहे.
तर असे डार्क शेड बरे वाटतील की लाईट शेड बरे चांगले वाटतील, मला ते जरा कन्फ्युजन आहे. आणि कॉम्बिनेशन म्हणजे दोन कलरमध्ये करायचं आहे तर कलर कॉम्बिनेशन कशा प्रकारचं घ्यायचं ना ते जरा कळत नाही आहे. सो मी सिलेक्ट केलेला तुम्हाला कलर दाखवते, तुम्हाला आवडला असेल तर मला नक्कीच कमेंट करून सांगा. हा मी घेतलेला आहे डार्क कलरचा, हा जो नंबर इथे आहे एटी सेवन एटीन आहे ना, तर हा कलर मी डार्क म्हणून घेतलेला आहे. तर ह्याच्याबरोबर मी ऑफ व्हाईट घेऊ की मी त्याच्याबरोबर हा जो लाईट कलर दिलेला आहे तोच घेऊ, मला तेवढं तुम्ही प्लीज कमेंट करून सजेस्ट करा. कारण काही वेळेला ना मग आपण घेतो आणि झाल्यानंतर असं वाटतं की प्रॉपर कलर सेट केला का नाही. सो जरा तुमची याच्यामध्ये मला हेल्प हवी आहे. तसं तर नम्रताने सुद्धा एक कलर केला आहे पण तो खूप लाईट आहे, तर मला तो तेवढा काही आवडला नाही. आता तिला आज परत सांगेन मी तू कर, कारण किचनचा एरिया तुम्ही पाहिलेला आहे किती लहान आहे, मी तुम्हाला ते पण दाखवते. आणि किचन थोडं मेस आहे, साफ करायचं आहे अजून. हे पहा, हा माझा एवढाच एरिया आहे इथे इथून, आणि तर इथे ना आपल्या दोन ट्रॉल्या येतील वर खाली. आणि इथे सुद्धा त्यांनी सांगितलं पूर्ण एकच करूया किंवा मग एका साईडला इथे आपलं छोटे छोटे बॉटल्स वगैरे ठेवायचे असतात ना, तो एक कप्पा आणि इथे, तर अशा प्रकारे झाली तर ट्रॉली होणार आहे. सो बघूया आता आल्यानंतर मी तुम्हाला सांगेन की त्यांनी काय सांगितलं ते.
तर आता कामाची सुरुवात झालेली आहे आणि कामाची सुरुवात करताना ना मी काय असं प्लॅन करते की हे केल्यानंतर काय करायचं आहे ते आधीच माइंडमध्ये घेऊन ठेवलेलं असतं. मग त्यानंतर ना आपण वन बाय वन बरोबर सगळं काम नॉनस्टॉप असं केलं की तासभरामध्ये ना आपली भरपूर कामं होतात. तर हे लिंबूचा रस जे आहे ना ते काल मी लिंबू आणले होते, छान एकदम मस्त होते, तर त्याचा मी रस काढून ठेवला होता. तर आज ना या बाटलीमध्ये भरून ठेवला, म्हणजे नंतर मला सरबत जेव्हा बनवायचं असेल तर लिंबू कापा पिळा करत राहण्याची गरज लागणार नाही. आणि त्यासाठी ना मी लिंबाचा कधी कधी रस करायचा असेल म्हणजे सरबत बनवायचं असेल तर मी साखरसुद्धा पिठी साखर बनवूनच ठेवते. म्हणजे दोन चमचे साखर घातली, ताबडतोब ग्लासमध्ये घेऊन हलवून घेतलं तर होऊन जातं. म्हणजे अशा ना काही काही गोष्टी असतात ना प्रीमिक्स करून ठेवल्या की बरं पडतं. सो आता किचन क्लीन करायला घेतलं, कारण मी आता भात फोडणीला दिलेला आहे आणि कुकरच्या शिट्या होईपर्यंत म्हटलं सगळं क्लीनअप करून घेऊया, कारण त्यानंतर मला घासायची आहे भांडी. आणि थोडंफार ना मी आता बरण्या जे आहेत ना ते थोडं क्लीन करून घेतलेलं, कारण एकदा मसाले संपले की बरण्यांमध्ये ताबडतोब असंच भरण्यापेक्षा मी काय करते की घासून घेते, म्हणजे त्या स्वच्छ राहतात. पण यंदा घाई गडबडीमध्ये ना गेल्या वेळेला मी डायरेक्ट असेच भरले होते आणि ते पाहून मलाच बरं वाटत नव्हतं की बरण्या आपल्या खूप अशा चिकट झाल्यात की काय, असं माझं सारखं लक्ष जायचं. म्हणून ना काल रात्री मी झोपायच्या आधी सगळे धुवून स्वच्छ करून ठेवलेले आणि सुकत ठेवलेले. तर आता स ऊन पण पडलेलं आहे, त्यामुळे ते मस्त छान सुकलेले पण.
सो सगळे मसाले वगैरे काढून घेतले, लाल तिखट, हळद, मीठ, गरम मसाला आहे, धणे पावडर आहे. तर अशा प्रकारे. आणि ना स्वच्छ असेल ना तर पाहायला आपल्याला बरं वाटतं आणि स्वयंपाक करतानासुद्धा मन आपलं प्रसन्न राहतं आणि त्यामुळेच ना आपला स्वयंपाक जो असतो त्याच्यामध्ये चांगले गुण येतात, पॉझिटिव्हिटीने केलेलं असतं. तर आता सगळं झालेलं आहे. आता मी सरबत बनवून ठेवते, कारण नम्रता आली ना की मग तिला सरबत देईन, कारण बाहेर गारवा असला तरीसुद्धा ऊन खूप आहे. तर हे पहा अशा प्रकारे आता रस आहे ना, हे दोन चमचे घातलं आणि त्याच्यामध्ये साखर घालून आता मी मिक्स करून ठेवून देईन. तर साखर घातल्यानंतरसुद्धा ना आता सरबत तर लगेच प्यायचं नाही आहे, ते नंतर आम्ही एक तासभरानंतर नाहीतर अर्धा पाऊण तासानंतरच घेणार आहे. तर साखर घालून फक्त असंच ठेवून देईन, कारण थोड्या वेळानंतर ना साखर ती छान ऑटोमॅटिकली अशी विरघळायला सुरुवात होईल आणि सरबत रेडी होईल. मग आपण एक दोन वेळा चमचा फिरवून घेतला की होऊन जाईल. तर मी साखर, रेग्युलर मीठ आणि काळं मीठ हे तिन्ही पण घातलेलं आहे आणि आता झाकून मी साईडला ठेवून दिलं. सो चला आता ते ऑटोमॅटिक सगळं होईल तोपर्यंत बाकीची कामं होणार नाही आहेत, तर ती मला आधी करावीच लागणार आहेत. तर आता मी म्हटलं की चला मला दोन तीन दिवस झाले सारखं ना मशीनवरतीसुद्धा लक्ष झालेलं की वॉशिंग मशीन थोडी स्वच्छ करायची आहे, कारण आपले हात वगैरे लागतात ना ज्यावेळेला आपण सारखं सारखं त्याचं डोर ओपन करतो कपड्यांसाठी किंवा मग मी वरतून पाणी लावते, अशा वेळेला ना काय होतं की थोडं चिकट असं वाटायला लागतं. तर मग माझं लक्ष एक वेळा गेलं की मग ते क्लीन केल्याशिवाय मला समाधान मिळत नाही. तर म्हटलं भांडी घासायच्या आधी आपण करूया. तर आता ना मी आधी ॲक्च्युली भांडीच घासून घेतली आणि त्यानंतर आता हे पण मी क्लीन करायला घेतलं. तर आपलं साधं जे डिटर्जंट आहे ना, म्हणजे माझं भांडी घासण्याचं जे लिक्विड आहे तेच मी इथे वापरलेलं आहे. आणि त्याच्याने मी आपला ग्रीन जो काथा असतो सॉफ्ट, त्याच्यामध्ये जराही असा हार्ड काहीच नसतं, त्याने मी घासला, कारण त्यामुळे रॅशेस कुठेही येणार नाहीत. आणि जो डोर आहे ना त्याचं जे ट्रान्सपरंट प्लास्टिक आहे तर ते एकदम छान तसंच्या तसं राहतं, ते दिसायला नाही. तर मग काय होणार, जर आपण तारेच्या काथ्याने किंवा दुसऱ्या कोणत्या असं जाड काथ्याने केलं की मग त्याच्यावरती रॅशेस येणार, म्हणजे स्वच्छ करून काही उपयोग होणार नाही, उलट आपली वस्तू खराब होईल. आणि आज माझ्या मशीनला घेऊन कमीत कमी सोळा वर्ष झालेली आहेत, पण ती अजूनही स्वच्छ आणि मस्त आहे. तर हे पाहू शकता पूर्ण एकदम छान आणि स्वच्छ दिसते का नाही आतून. तर असं ना आपण रुटीन हे ठेवायला हवं की आठवड्यातून नाही तर पंधरा दिवसातून किंवा महिन्यातून एकदा तरी करायला हवं. तर हे सगळं होईपर्यंतच नम्रता आली आणि माझं आता कपाट लावायचं काम राहिलेलं आहे, कारण आम्ही ती आल्यानंतर जेवायला बसलो आणि जेवून वगैरे झालं ना की मग कोणते काम करायचं म्हटलं तर कंटाळा येतो. त्यासाठी मग मी आता अवॉइड केलं म्हटलं.
तर आता डायरेक्ट संध्याकाळचं शूट करायला घेतलेलं आहे. क्लासहून आम्ही दोघी जाऊन आलो आणि आल्या आल्या आज नम्रता किचनमध्ये शिरली, कारण तिने आज विचार केला होता की तिला नाश्ता बनवायचा आहे, कारण पालक होती घरी, तर ती आज मस्त ना पालक पराठे बनवते. तर तिचं हे चाललेलं सगळं. तोपर्यंत मी गेली आपलं म्हटलं मला शेवटी कपाट लावायचं आहे, तर ते आज मी ठरवलेलं आहे, तर आज मला करायचंच होतं. जरी रात्रीचे बारा वाजले तरी मी म्हटलं आज मी कपाट लावल्याशिवाय झोपणार नाही. तर चला आता मी कपाट लावायचं आहे, तर साईडला जेवढे एक्स्ट्रा कपडे मशीनवर वगैरे ठेवलेले होते ना ते काढले, सेग्रिगेट केले, कारण त्याच्यामध्ये माझे, नम्रताचे, दर्शनच्या पप्पांचे, दर्शनचे चौघांचे सुद्धा कपडे होते. आणि कालपासून ना धुतलेले कपडे आणून कपाटात जागा नाही आहे म्हणून मी सगळे ते मशीनवरच ठेवत होती. सो फायनली आज कपाटाचा मुहूर्त लागलेला आहे. आणि इतक्यातच दर्शनने मस्त गरमागरम पराठा आणला, तर म्हटलं चला आता हा पराठा आधी खाऊन घेते आणि मग सुरुवात करते.
हे पहा इथे मस्त एकदम चीज वगैरे घातलेलं आहे, गरमागरम आहे, अगदी गरम गरम आहे.
टेस्ट करून सांग मला कसं आहे. मी फर्स्ट टाइम ट्राय केलं.
छान आहे. हम्म. मस्त आहे.
तर आज कपाट लावण्याचा मेन उद्देश असा होता की जे काही जुने कपडे आहेत ना आणि खूप दिवस झाले मी जे वापरते, म्हणजे कमीत कमी दोन वर्ष झाली असेल एक एक कपडे माझे एवढे जुने आहेत. आणि मग रेग्युलर वापरून काय होतात माहिती आहे, ते त्यांचा कलर फेड झालेला असतो, मग काही ना काही प्रॉब्लेम्स असतात. त्यामुळे म्हटलं आज सगळे मी वेगळे काढणार आणि जेवढे कपडे आता जे घालण्यासारखे आहेत तेच सगळे ठेवणार. तर हा एक मला आता छान एकदम फोल्डिंग बॅग मिळालेला आहे, जो मी परवा लग्नाला गेलेली तिथे त्यांनी रिटर्न गिफ्टमध्ये दिलेला आहे. सो खूप छान आणि मोठा होता, तर मला जास्तीत जरा मोठा वाटला, कारण मी जो शिवलेला आहे ना घरी तर तो एवढा मोठा नव्हता, त्यामुळे मी त्याच्यात सगळ्या माझ्या साड्या ठेवते. आणि आता म्हटलं की आधी चेक करूया कपाटामध्ये कसं बसवू शकते, आणि त्यानंतर मग ह्याच्यात सगळे मी माझ्या साड्या ठेवल्या. तर तुम्ही पाहू शकता कपाटामध्ये व्यवस्थित असे, अ, जे साडीचे बॅग्स आहेत ना दोन्ही ठेवलेत, आणि वरच्या माझ्या ज्या साड्या आहेत ना त्या मी अशाच ठेवलेल्या आहेत, त्यासुद्धा मला काढायच्या आहेत, झटकायच्या आहेत, कारण काही वेळेला ना कपाटामध्ये जी धूळ जाते ती साड्यांवर राहते, तर त्यासाठी मला त्या सगळ्या साड्या काढून झटकून वगैरे चांगले ठेवायचे आहेत. आणि हे एवढे एक्स्ट्राचे नमाचे आणि माझे कपडे निघालेले आहेत. तर आता सगळ्यात शेवटी इथे आता मी थोडंसं ना तेल, अ, खोबरेल तेल आहे ना ते गरम करायला घेते, कारण आत्ता जस्ट चपात्या झाल्या, तवा गरम होता, त्याच्यावरती आता मी तेल घातलं आणि आपल्या झाडात आलेली फुलं आहेत. सो चला ब्लॉगचा शेवट मी इथेच करते, भेटते पुन्हा, तोपर्यंत मस्त राहा.